नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास खूप छान सुंदर माहिती देणार आहे आणि ती माहिती आहे मित्रांनो, एक दहा शेळ्या विक्रीसाठी आहेत आणि खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत, गावरान धनगरी जातीच्या शेळ्या आहेत आणि सर्व शेळ्या गाभण आहेत, काही आता नवीन लागलेल्या आहेत. तर या सर्व शेळ्या विक्रीसाठी आहेत. या संदर्भातली सर्व माहिती मित्रांनो आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. तर आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, ह्या शेळ्या विक्रीसाठी आहेत टाकळे हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे इथे ह्या शेळ्या विक्रीसाठी आहेत. घरगुती शेळ्या आहेत, चांगल्या शेळ्या आहेत. कुणाला पाहिजे असेल तर व्हिडिओच्या शेवटी आपणास नंबर मिळेल, त्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता अधिक माहितीसाठी. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो शेळ्या कशा पद्धतीच्या आहेत. सर्व माहिती मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक शेळीची माहिती आपणास मी देत आहे. तर पहा मित्रांनो, समोर दिसते आपणास ही शेळी तिसऱ्या वेताला खाली आहे, तीन महिन्याची गाभण आहे, खूप चांगल्या क्वालिटीची आहे. तिच्या पहा, तिच्या नंबर पाठीमागची दोन नंबरची ती उभ्या शिंगाची, ही दुसऱ्यांदा खाली आहे. बघू शकता, खूप छान सुंदर शेळी आहे. तिच्या अलीकडची काळी ही सुद्धा तिसऱ्यांदा खाली आहे. ही लाली तिसऱ्यांदा खाली आहे, ही काळी तिसऱ्यांदा खाली आहे. तर ह्या पाठीमागची जी दिसते ती फक्त दुसऱ्यांदा आहे, दोन दुसऱ्यांदा आहे आणि तीन तिसऱ्यांदा आहेत. तर खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत मित्रांनो आणि घरगुती गावरान धनगरी जातीच्या शेळ्या आहेत या, खूप चांगल्या आहेत. बघू शकता ही शेळी तिसऱ्यांदा खाली व्हायला आहे आता आणि खूप चांगल्या क्वालिटीची शेळी आहे. तीन महिन्याची गाभण आहे. ही अलीकडची उभ्या शिंगाची मित्रांनो, ही दुसरी ती पाट आहे, आता ही दुसऱ्यांदा खाली आहे. खूप चांगल्या क्वालिटीची पाट आहे मित्रांनो. पहिल्यांदा दोन पिल्ले झालेत, आत्तासुद्धा दोन पिल्ले होतील. बघू शकता, खूप छान सुंदर पाट आहे. तशीच ही शेळी तिसऱ्यांदा खाली आहे. प्रत्येक वेताला दोन पिल्ले होतात आणि दोन पिल्ले चांगल्या प्रकारचे लावते. बघू शकता, धनगरी जातीची आहे, गावरानमधून उस्मानाबादी क्रॉसमधून आहे ती. पहा, ह्या तीन शेळ्या तीन तीन महिन्याच्या लागलेल्या आहेत आणि खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच आपण व्हिडिओच्या शेवटला आपल्याला नंबर मिळेल, त्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. कोणाला नवीन शेळीपालन करायचं असेल तर मित्रांनो त्यांच्यासाठी घरगुती आणि चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत. तर आपण नक्की मित्रांनो व्हिडिओच्या शेवटी नंबर मिळेल, नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. बघू शकता, खूप छान सुंदर शेळ्या आहेत मित्रांनो. आणि आपण तसं पाहायला गेलं तर बाजारामध्ये गॅरंटीच्या शेळ्या वगैरे मिळत नाही, तसे आपल्या घरगुती आहे, गॅरंटीच्या आहेत. कुठल्याही प्रकारची याच्यामध्ये खोडखाड नाही किंवा खराब नाहीत, खूप चांगल्या शेळ्या आहेत. तर नक्की आपण मित्रांनो संपर्क करू शकता. खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत आणि दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा अशा म्हणजे नवाट शेळ्या आहेत, फार जास्त वेताच्या नाहीत आणि चांगल्या क्वालिटीच्या आहेत. बघू शकता सर्व शेळ्या तुम्हाला मस्तपैकी पाहायला मिळतील. बघा मित्रांनो, नवाट शेळ्या आहेत, चांगल्या क्वालिटीच्या आहेत. ज्यांना नवीन शेळीपालन करायचं त्यांच्यासाठी एक संधी आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे घरगुती शेळ्या आहेत, ह्या काय बाजारच्या वगैरे शेळ्या नाही किंवा व्यापारच्या शेळ्या नाही. त्याच्यामुळे आपण अवश्य शेळ्या पाहून भेट देऊ शकता. पहा, खूप छान शेळ्या आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्या आहेत. तर पहा मित्रांनो, समोर दिसते ही शेळी, आता ही सध्या खाटीच आहे. हिचे पिल्ले आता विकलेत, अजून लागलेली नाही. तर पहा, खूप चांगल्या क्वालिटीची शेळी, धनगरी जातीची आहे आणि खूप मोठी शेळी आहे, पुऱ्या मापाची आहे. समोर दिसते ही शेळी मित्रांनो चौथ्यांदा खाली व्हायला आहे. खूप चांगल्या क्वालिटीची शेळी आणि ही मित्रांनो वेगळी जात आहे. बघू शकता, ही सुद्धा विक्रीसाठी आहे आणि ही सुद्धा तीन महिन्याची गाभण आहे. अलीकडची ही तांबडी मित्रांनो मागं शिंग वळालेत, ही सुद्धा तीन महिन्याची गाभण आहे, लाल लाल. पलीकडची ती पण तीन महिन्याची गाभण आहे आणि ती एक याच्यामध्ये ती अगोदर दाखवली ती मित्रांनो खाटी आहे. तर अशा पद्धतीच्या मित्रांनो ह्या घरगुती शेळ्या आहेत. पहा, ही तीन महिन्याची आहे, हिला तीन तीन पिल्ले होतात आणि खूप छान सुंदर क्वालिटीचे पिल्ले होतात, तीन तीन पिल्ले होतात. ते पलीकडची आहे तिला दोन पिल्ले होते, तिचे आत्ताच पिल्ले विकलेत मित्रांनो, अजून लागले नाही पण लागेल. खूप चांगली शेळी आहेत. पहा, ही तीन महिन्याची गाभण आहे, अडीच तीन महिन्याची असेल, तीन महिन्याची असेल ती कदाचित. आणि ही पहा, ही सुद्धा साडेतीन चार महिन्याची गाभण आहे, ही साडेतीन चार महिन्याची गाभण आहे, कासल लागली बघा. तर ही सुद्धा आत्ता तिसऱ्यांदा खाली आहे. खूप चांगल्या क्वालिटीची शेळी आहे मित्रांनो आणि दोन पिल्ले हिला पण होतात, पलीकडचीला तीन पिल्ले होतात. पहा, पुऱ्या मापाच्या धनगरी जातीच्या आणि खूप मोठ्या शेळ्या आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो कॉन्टॅक्ट करू शकता. बघू शकता, ही शेळी आता चाललेली लाल तांबूस कलरची, हिला सुद्धा तीन पिल्ले होतात मित्रांनो आणि खूप चांगल्या क्वालिटीचे पिल्ले होतात.
आणि मित्रांनो, ह्या व्यापारच्या शेळ्या नसून आपल्या घरगुती शेळ्या आहेत. तर कोणाला पाहिजे असेल व्हिडिओच्या शेवटी आपणास नंबर मिळेल, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपण अधिक माहिती, किंमत वगैरे सगळे जाणून घेऊ शकता. पहा ह्या चार शेळ्या, तर याच्यामधले तीन शेळ्या गाभण आहेत, एक अजून खाटी आहे. पाठीमागची पलीकडची दिसते ती अजून मित्रांनो खाटी आहे, तिचे आत्ताच पिल्ले विकलेले आहेत, त्याच्यामुळे ती खाटीच आहे. बाकीच्या मात्र सगळ्या गाभण आहेत. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर व्हिडिओच्या शेवटी नंबर मिळेल. गॅरंटीच्या शेळ्या, घरगुती शेळ्या आहेत. हे पहा, ही एक शेळी आहे, ही आता दीड महिन्याची लागलेली आहे, म्हणजे गाभण, दीड महिन्याची गाभण आहे. तर तीसुद्धा मित्रांनो विक्रीसाठी आहे. खूप चांगल्या क्वालिटीची शेळी आहे, बघू शकता. ही सुद्धा गाभण आहे, पण अजून दूध देती, दीड महिन्याची लागलेली आहे. पलीकडची दिसती ती अजून खाली आहे. तर पहा, ज्यांना नवीन शेळीपालन करायचं आहे त्यांच्यासाठी एक सुवर्णसंधी आहे आणि या सुवर्णसंधीचा आपण नक्कीच फायदा घ्या मित्रांनो. अशा क्वालिटीच्या आणि घरगुती शेळ्या मिळणार नाही. बघू शकता ह्या पाच शेळ्या आणि आधीवरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पाच शेळ्या, ह्या अशा दहा शेळ्या मित्रांनो विक्रीसाठी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो व्हिडिओच्या शेवटला नंबर मिळेल. पत्ता आहे टाकळे हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आणि मित्रांनो, ज्यांना घ्यायचे आहे, खरोखर घ्यायचे आहे त्यांनीच कॉल करा, इतरांनी टाइमपास म्हणून कॉल करू नका. तर अशा पद्धतीच्या शेळ्या आहे मित्रांनो. नंबर घ्या शेवटी तुम्हाला अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ एकोणीस शहात्तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपण अधिक शेळ्यांची माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, या सर्व शेळ्या दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा आणि चौथ्यांदा अशा पद्धतीच्या शेळ्या आहेत. तर नक्की मित्रांनो कॉन्टॅक्ट करा, ज्यांना पाहिजे असेल त्यांनीच कॉन्टॅक्ट करा, ज्यांना नसेल घ्यायच्या त्यांनी टाइमपास म्हणून फोन करू नका. आणि मित्रांनो, साधारणपणे यांची किंमत मालक सांगत आहे वीस हजार प्रत्येकी, पण प्रत्यक्षात मित्रांनो कमी जास्त किंमत नक्कीच होईल. समोरासमोर व्यवहाराला आल्यावरती त्यांच्यामध्ये किंमत कमी सरस होईल, त्याच्यामुळे सांगायला किंमत वीस हजार रुपये प्रत्येकी आहे. तर आपण समोरासमोर आलं तर नक्कीच याच्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. पत्ता पुन्हा एकदा सांगतो, टाकळे हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी या शेळ्या उपलब्ध आहे. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.